नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ पीक विमा संदर्भात आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काही अपडेट आहेत, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, मे महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्या महाराष्ट्रात इतका पाऊस पडला आहे, न भूतो न भविष्यती एवढा पाऊस पडलेला आहे. म्हणजे खरं सांगायचं झालं मित्रांनो तर इतका पाऊस आहे की लोक त्रस्त झालेत. कोणाचे गुरढोरं वाहून गेले तर कोणाच्या शेतातल्या जमिनी खरडून गेल्या तर कोणाच्या घरात पाणी शिरले, म्हणजे एवढा पाऊस, भयंकर पाऊस झाला आहे. म्हणजे इतका पाऊस, एक्स्ट्रीम लेवलचा पाऊस झालेला आहे मित्रांनो. सो पाऊस एवढा झाल्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे ते भयंकर नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं हे जाग्यावर राहिलेले नाही, तर सगळ्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. सो यामध्ये मित्रांनो अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सो पीक विमा संदर्भात जर बोलायचं झालं मित्रांनो तर 2025चा जो पीक विमा आहे यामध्ये पहिले जे 4 ट्रिगर होते, जे आपल्याला पहिल्यांदा 25% अग्रिम पीक विमा वगैरे भेटत होता, हे जे 4 ट्रिगर होते हे 4 ट्रिगर गव्हर्नमेंटनं काढून टाकलेले आहेत मित्रांनो सध्या. सो आपल्याला पीक विमा जो भेटणार आहे तो अंतिम कापणी जो अहवाल येणार आहे तो अंतिम कापणीचा जो अहवाल आहे त्याच्यावरच डिपेंड आहे आपला सगळा पीक विमा. म्हणजे आता आपल्याला अग्रिम भेटणार नाही यावर्षी ना काही नाही, म्हणजे इतकं संकट महाराष्ट्रावर आहे तरीही आपल्याला अग्रिम भेटणार नाही. आणि मित्रांनो खरं सांगायचं झालं तर यामध्ये कुठेही आता चेंज होणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी अशी भावना पण ठेवू नये, कारण की तसा रूल झालेला आहे तो की आता चेंज करतील गव्हर्नमेंट वगैरे, आता कुठेही काहीही चेंज होणार नाही मित्रांनो. पण आपल्या हातात ज्या बाजू आहेत त्या आपल्याला यावेळेशी खूप भारी करायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला पीक विमा हा 100%च भेटला पाहिजे. आणि याचं मित्रांनो माझं शिक्षण ना कृषी विद्यापीठात झालेलं आहे आणि माझे भरपूर काही मित्र येतं, काही रिलेटिव्ज येतं जे सोबत आम्ही होतो ते चांगल्या चांगल्या पोस्टवर येतं, कृषी विभागात म्हणा, महसूल विभागात म्हणा. सो त्यांच्याकडून मला एक चांगली माहिती भेटलेली, तीच तुमच्यापर्यंत पोहोचवायची. मित्रांनो यावर्षी जे 4 ट्रिगर काढलेले आहेत आणि पीक विमा जो अंतिम कापणी अहवाला भेटणार आहे, सो तुम्हाला माहीत असेल मित्रांनो यावर्षी 100% नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. म्हणजे यावर्षी सारखं नुकसान ना भूतो न भविष्यती झालेलं आहे. सो तुम्हाला जर थोडक्यात आपल्या महाराष्ट्रात जास्त पिके कुठली घेतली जातात, झालं कापूस झालं, सोयाबीन झालं, जर आपण आकडेवारीत जर मित्रांनो बघायची झाली तर सोयाबीनसाठी मित्रांनो जवळजवळ 58,000 रुपये एवढी संरक्षित पीक विमा रक्कम आहे. म्हणजे जर आपलं 100% नुकसान झालं तर आपल्याला 58,000 रुपये हेक्टरी भेटू शकतात मित्रांनो. आणि जर कापसाचं सांगायचं झालं तर मित्रांनो जवळजवळ आपल्याला 60,000 रुपये हेक्टरी भेटतात कापसाचे, जर आपलं 100% नुकसान झालेलं असेल तर. तर मित्रांनो यावर्षी परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांचं पीक अक्षरशः जागेवर राहिलेलं नाही मित्रांनो. माझं गाव गोदावरी काठी येतं आणि आमच्या शेतात आमचा कापूस 8 फुटाचा कापूस होता, 7 फूट, 6.5 फूट, 7 फूट, 8 फूट असा कापूस होता. आमचा कापूस पाण्यात दिसेना गेला, एवढं गोदावरीचं पाणी पूर्ण त्या शेतात शिरलं होतं. सो सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आपण जर आता चांगले प्रयत्न केले ना मित्रांनो, तर आपल्याला यावर्षी 100% पीक विम्याचा क्लेम भेटू शकतो. म्हणजे अंतिम पीक कापणीचा अहवाल जरी आला तर आपण ही गोष्ट करू शकतो. त्या गोष्टी काय करायच्या आहेत मित्रांनो, खूप कळकळीने सांगतो या गोष्टी मित्रांनो, लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे पीक विमाचे जे प्रतिनिधी, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आता सोयाबीन कापणी सुरू होती, म्हणजे आता सप्टेंबर संपत आलाय, आपलं अंतिम टप्प्यात आहे, सोयाबीन पिवळं वगैरे पडत असेल तुमचं पण. सो सोयाबीन कापणार येतं आणि सोयाबीन कापणीच्या वेळेस म्हणजे ऑक्टोबर महिन्यात, सप्टेंबर महिन्याच्या शेवटला किंवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मित्रांनो पीक कापणी अहवालाला सुरुवात होऊ शकते. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये पीक कापणी अहवालाला कुठे कुठे सुरुवात होऊ शकते. सो पीक कापणी अहवालामध्ये पीक विमा कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत मित्रांनो, ते आपल्या गावात येणार आहेत आणि आपल्या शेताचं नुकसान कुठे झालंय, किती झालंय, पीक कापणीत किती नुकसान झालेलं आहे, हे सगळ्या गोष्टी चेक करणार आहेत. यावर्षी मित्रांनो 100% नुकसान आहे, त्यामुळे आपल्याला पीक विमा हा 50,000 ते 60,000 या दरम्यान भेटलाच पाहिजे, कारण की नुकसान हे 100%, कुठे हवेत बोलत नाहीये मी, आणि मी अशी माहिती पण घेतलेली आहे. सो मित्रांनो आपण काय करू शकतो, तर आपण फक्त इतकंच करू शकतो मित्रांनो, सध्या जे नुकसान झालेलं आहे ना त्याचे जे पीक कापणी जे प्रस्ताव येणार आहेत, म्हणजे पीक विमा प्रतिनिधी कोणी आले किंवा तलाठी जे येतील त्यांना तुम्ही तुमची माहिती द्या. ॲक्च्युअल ज्या शेतात भयंकर जास्त नुकसान झालेलं आहे तिथं घेऊन जा, तिथं त्यांना दाखवा. ही चूक मित्रांनो करू नका, ही चूक आपण खूप कॅज्युअल घेतो, म्हणजे टाळाटाळ करतो. आणि जे पीक विम्याचे जे प्रतिनिधी असतात ना, ते पीक विम्याची जी भरपाई ती 30%, 40%, 50% अशी दाखवतात, त्यामुळे आपलं जास्त नुकसान होतं, यामुळे आपल्याला पीक विमा भेटत नाही मित्रांनो. सो तुम्ही आपल्याकडून पीक विम्यासाठी जे प्रतिनिधी येणार आहेत त्यांच्या मागं लागा, शेती खरडून गेलेली या जमिनी दाखवा आणि आपल्याला पीक विमा या वर्षी 100% मित्रांनो भेटणार आहे. सो तुम्ही तुमच्याकडून सगळे प्रयत्न करा, तलाठ्याला भेटा, जे कृषी अधिकारी येतील त्यांना भेटा आणि पीक विम्याचे जे प्रतिनिधी आहेत पीक विमा कंपनीचे त्यांना पण भेटा. सो हेच महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं मित्रांनो. यावर्षी खात्रीलायक माहिती मित्रांनो, आपल्याला पीक विमा हा भेटणारच आहे, कोणीच आपला पीक विमा टाळू शकत नाही, कारण की नुकसान त्या प्रकारचे. सो हेच एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं मित्रांनो. आपलं चॅनल थोडंसं नवीन आहे, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. माझा हेतू हा असतो मित्रांनो की तुमच्यापर्यंत योग्य आणि खरी माहिती पोहोचली पाहिजे, शेतकरी अवेअर झाले पाहिजे आणि आपल्या कुठं ना कुठं तरी खारीचा वाटा म्हणून आपली जी माहिती ही सरकारपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. सो धन्यवाद मित्रांनो.